कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात अत्याधुनिक पद्धतीने उभारण्यात आलेल्या बोगद्यात अवघ्या काही दिवसांच्या पावसातच गळती लागली असल्यानं वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात अतिशय घाईगडबडीत रात्रंदिवस काम करून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बोगदा तयार करण्यात आला. परंतु अवघ्या काही दिवसांच्या पावसातच बोगद्यात धोधो पाऊस पडायला लागला असल्यानं एक प्रकारे बोगद्याला गळती लागली असल्याचं वृत्त खेड येथील मनसेचे डॅशिंग नेते वैभव खेडेकर यांना समजले आणि त्यांनी तातडीनं कशेडी बोगद्याची पाहणी केली आणि KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना आपली जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
साहेब, या ठिकाणी कशेडी बोगद्याला गळती लागलेली आहे, सिमेंट ग्राउटिंगचं काम चालू आहे, काय सांगाल?
मी आता पोलादपूर म्हणजे रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा हा आपला नातूनगर बोगद्यामध्ये आहे, कशेडी बोगद्यामध्ये आहे. या आता याला चालू होऊन कदाचित एकच वर्ष झालं असेल. ह्या एक वर्षामध्ये या सगळ्या टनेलला, बोगद्याला प्रचंड प्रमाणात गळती लागलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या सुरक्षेच्या उपाययोजना करायला पाहिजे त्या केलेल्या नाही, त्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. मला एक ह्यातनं गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते की मी खेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि मे महिन्यामध्ये ज्या वेळेला पाण्याची टंचाई येते तर इथं पूर्णपणे चांगलं पाणी उपलब्ध आहे. प्रशासनाला विनंती आहे की ह्या टनेलमधनं पाईपलाईन करून आमच्या खेडला पाणी न्यावं, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. सांगण्याचा उद्देश एवढा, करोडो रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत. याला हे प्रशासन जबाबदार आहे, ठेकेदार जबाबदार आहेत, यांच्यावरती खातेनिहाय चौकशी होऊन यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. करोडो रुपयाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे या संसदेमध्ये किंवा आत्ताच्या विधानसभेमध्ये. आणि आमच्या कोकणवासियांच्या माथी हा जो काही निकृष्ट दर्जाचा हायवे किंवा खराब हायवे त्यांनी हे केलेला आहे, पण चांगला हायवे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते, चांगल्या पद्धतीचे टनेल आम्हाला या ठिकाणी हवे आहेत. हे जर मिळालं नाही तर आम्ही कोकणवासीय सगळे या ठिकाणी रस्त्यावरती उतरू, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणातील सर्वात मोठ्या कशेडी घाटामध्ये दोन अत्याधुनिक बोगदे तयार करण्याचं काम मागील 5 ते 6 वर्षांपासून संथ गतीनं सुरू होतं आहे. परंतु राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सतत पाठपुरावा करून मागील गणेशोत्सवादरम्यान या बोगद्यातील एक लाईन वाहतुकीसाठी सुरू केल्यानं चाकरमान्यांनी त्यांचं कौतुक केलं होतं आणि खरोखरच हा बोगदा कोकणातून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना फायद्याचा ठरला होता. परंतु आत्ताच कुठे पाऊस सुरू झाला असतानाच अनेक ठिकाणी गळती लागली असल्यानं मात्र विरोधक आक्रमक झालेत, तर वाहनधारकांमध्येही संताप व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान गळती लागलेल्या ठिकाणी तातडीने दुरुस्ती करण्यात आली आहे.
हे कोणत्याच
उघडत नको.
असा आवाज नाही घुमत तरी.
Diesel level is low. ट्रेनचा आवाज वाटतोय.
वास मला आवडला पाण्याचा.
पप्पा, गार बघा किती आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.